वृक्षविना पृथ्वी अशी जरा कल्पना करून पहा. वृक्ष नष्ट झाले तर जीवसृष्टीसुद्धा नष्ट होईल. पृथ्वीवर एकही झाड नाही अशी जरा कल्पना करा. किती भयानक चित्र नजरेसमोर येत आहे, हो की नाही? वृक्ष जर नष्ट झाले तर जीवसृष्टीसुद्धा नष्ट होणार. म्हणजेच जीवसृष्टीसाठी वृक्ष किती महत्त्वाचे आहेत हे आता आपल्याला समजलंच असेल. जीवसृष्टीसाठी महत्त्वाचे असलेले ही झाडे जगभरात किती असतील बरं? मोजता येतील का? आहे की नाही कठीणच प्रश्न? हो हो, पण थांबा. जगात एकूण किती झाडे आहेत हे निश्चित सांगणे कठीणच आहे. मात्र उपग्रह इमेजिंगने बऱ्यापैकी अचूक अंदाज वर्तवण्यास मदत केलेली आहे. अनादी काळापासून झाडांनी मानवाला जीवनातील सर्वात आवश्यक दोन घटक दिलेले आहेत, शुद्ध हवा आणि अन्न. याचबरोबर निवारा, औषध आणि विविध साधने आणि उष्णता निर्माण करणारे लाकूडसुद्धा माणसाने याच झाडांपासून उपयोगात आणलेली आहेत. पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी 30% क्षेत्र जंगलानं व्यापलेलं आहे आणि वृक्षसंख्या 3 ट्रिलियनपेक्षा जास्त आहे. संशोधकांचं असं मत आहे की जगभरात सुमारे 73,000 झाडांच्या प्रजाती अस्तित्वात आहेत आणि 9,000पेक्षा अधिक झाडांच्या प्रजाती अद्याप शोधलेल्याच नाहीत. या झाडांमध्ये काही झाडे खुरटी आहेत, काही मध्यम उंचीची आहेत, तर काही फारच उंच आहेत. काही लवचिक आहेत तर काही कठीण आहेत. एवढेच नव्हे तर प्राण्यांमध्ये जसे शाकाहारी आणि मांसाहारी प्राणी असतात, तसं झाडातसुद्धा शाकाहारी आणि मांसाहारी झाडे असतात. आहे की नाही झाडांची दुनियासुद्धा अजब?